आत्ता नाही पण सेमीला करा, जेणेकरून सेमीला तरी सरळ मार्ग होईल. अय व्हिडिओ शूटिंग करणार. अहो अख्खं मैदान लाईव्ह चाललंय की. सुटला सुटला या मैदानाचा गडी क्रमांक एक्केचाळीस सुटला आणि एक्केचाळीस मध्ये एकूण नऊ गाड्या पाहतायत. नऊ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. श्रावण उत्सवानिमित्त आयोजित केलेलं समस्त ग्रामस्थ सोमेश्वर पंचक्रोशी आयोजित भव्य आणि दिव्य मैदान.
अतिशय सुंदर.
अय अय कशाला एवढं जोखीम घेताय राव.
हॅलो हॅलो, घ्या निकाल घ्या. हाय का कोण?
पंच गुमशा भाऊ निकाल द्या की. घ्या बेचाळीस लावून घ्या. एक वरती आहे रेणुका प्रसन्न शंभू संदीप शेठ गाडवे, दोन वरती संत सद्गुरू बाबा प्रसन्न रोहित सोनू शेठ कोलते त्रिशा प्रवीण दादा राजवडे हिंद केसरी मल्ला ग्रुप पिसर्वे, तीन वरती जय भवानी माता सर कुमार अर्णव.